खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची खंडाळा तालुका पंचायत समितीच्या उपसभापती वंदनाताई अविनाश धायगुडे पाटील व खंडाळा तालुक्याचे युवा नेते ऋषिकेश अविनाश धायगुडे पाटील यांच्या निवासस्थानी भेट. यावेळी मोठ्या प्रमाणात मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी आबासो धायगुडेसह AVB Majha, Satara.
युवा मोर्चाचे अध्यक्ष ऋषिकेश अप्पा धायगुडे पाटील, आमचे मार्गदर्शक अजय बापू यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. या गावभेट दौऱ्याच्या अनुषंगानं आज अवघे या ठिकाणी महाराज साहेबांचं छत्रपती मुक्कामाचं आगमन झालेलं आहे.
या ठिकाणी छत्रपती उदयनराजे भोसले यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
आणि महाराजांचा गावभेट चर्चासत्र दौरा या ठिकाणी आयोजित केला आहे. या दौऱ्यासाठी या ठिकाणी आपल्या या गावभेट दौऱ्याचे व चर्चासत्राचे या ठिकाणी आयोजन केलं. त्या सत्रामध्ये आपल्या सर्वांच्या सोबत या ठिकाणी आपल्या खंडाळा तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष अनिरुद्धदादा गाढवे, त्याचप्रमाणे युवा मोर्चाचे अध्यक्ष ऋषिकेश अविनाश धायगुडे पाटील, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे युवा नेते अजय बापू धायगुडे पाटील या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे सुपरिचित असे सुनील तात्या.
आपल्या सर्वांचे दैवत खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांचं आज या ठिकाणी आगमन झालं, त्याबद्दल प्रथमतः त्यांचं मनपूर्वक असं स्वागत करतो आपल्या सर्वांच्या वतीने. आणि आपल्या सर्वांच्या वतीने अजय बापूंना तसेच बाबा गायकवाड असतील, सुरेश चेअरमन असतील, या ठिकाणी विनंती करतो.
या ठिकाणी खेड जिल्हा परिषद गटाच्या वतीने या ठिकाणी छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
सरका जरा माग, पाठी माग.
तरी राजीनामा द्यायला सांगितलं तर देतं का कोण मला सांगा? देतं का मला सांगा तुम्ही? देतं का? फार त्याला फार घासून बिसून फार हे करून नाही त्याला, मग जर त्यातनं तयार झाला तर अहो मला सांगा, जेव्हा लोकांचे हित तिथं साधलं जात नाही. शेवटच्या पाच मी निवडून आलो होतो, आलो होतो का नाही? शेवटच्या तीन महिन्यात देऊ शकलो असतो. मला दाखवून द्या, माझं ओपन चॅलेंज आहे या देशात, Maharashtra त नाही देशा देशाला एकाही उमेद जो कुठल्या पण पक्षाचा असू दे, निवडून आल्यानंतर पहिल्या तीन महिन्यात राजीनामा कोण देऊन देऊन दाखवावा. काही मला दिसत होतं की जे चाललंय ते चुकीचं चाललंय, आणि मग चुकीचं चाललंय आणि आपण जरी आपण त्यात आपण जर त्या, त्या प्रवाहात राहिलो तर होणार काय? लोकांना काय, मला तुम्हाला स्पष्टीकरण तुम्ही काय मला विचारणार नाही, तुम्हाला मी काय सांगायचं काय हे नाही. जे मना तुमच्या मनात आहे तुम्ही तुमच्या मनात ठेवणार, माझ्या मनात आहे ते माझ्या मनात मी ठेवणार. सोयीप्रमाणे मी केलं असतं. पण माझं अंतर्मन मला सांगत होतं, मला म्हणजे, म्हणजे कॉन्शियसनेस म्हणतो ना की आपलं नाही, हे बरोबर नाही. म्हणजे आपण काहीतरी म्हणजे माझा आपला स्व म्हणलं स्वार्थ आहे आणि त्याकरता म्हणजे ते पद पाहिजे असं, असं त्याचा अर्थ हे होतं. आणि म्हणून मी तो राजीनामा दिला. आणि दिल्यानंतर ते दुसरी जी नंतर निवडणुकीला परत सामोरे गेलो. चूक एवढीच झाली की ती निवडणूक माझी जी होती ती खरं आमदारकी बरोबर घेतली नसती तर काहीच विषय नव्हता. आता जुने तर बरेच लोक आहेत, मान्य करता का नाही? मी काय कुठं कोणाच्या मतदारसंघात ढवळढवळ करत नाही. माझं एकच काम आहे, जो कोणी येईल.